वळूया पुढच्या बातमीकडे. मुंबई शिक्षक मतदारसंघ निवडणुकीमध्ये शिवसेनेकडून शिवाजी शेंडगे इच्छुक आहेत. शिवाजी शेंडगे स्वतः शिक्षक असून शिक्षक सेनेचे राज्य समन्वयक आहेत. आमदार प्रकाश सुर्वे यांचे अतिशय जवळचे सहकारी आहेत. दोन हजार अठराला मुंबई शिक्षक मतदारसंघाची निवडणूक शिवसेनेकडून त्यांनी लढवली होती आणि दुसरा क्रमांक त्यांनी या निवडणुकीमध्ये पटकावला होता. प्रकाश सुर्वे यांचे ते समर्थक आहेत. मुंबई शिक्षक मतदारसंघावर शिवाजी शेंडगे यांनी दावा केला आहे.
नमस्कार, मी शिवाजी शेंडगे. मी स्वतः शिक्षक असून शिवसेना शिक्षक सेनेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष मी शिक्षकांच्या हितासाठी झटत आहे. दोन हजार अठरा साली मी मुंबई शिक्षक मतदारसंघात शिवसेनेचा अधिकृत उमेदवार होतो. शिक्षकांनी मला भरभरून शिवसेनेला मतं दिल्यामुळे शिवसेनेने दुसरा क्रमांक पटकावला होता आणि म्हणूनच मी शिवसेनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक आहे, तशी मागणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांकडे मी केली आहे. धन्यवाद.